ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 9 ड खारेगावचे शिवसेना भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार उमेश पाटील यांनी आपला प्रभाग क्रमांक 9 ड च्या उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. जय भारत स्पोर्ट्स क्लबचे मैदान खारेगाव येथून सदर मिरवणूक सुरू झाली. अत्यंत आनंदात आणि उत्साहामध्ये ही मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीमध्ये ढोल ताशे लेझिमच्या गजरामध्ये लहानांपासून ज्येष्ठांचा सहभाग पाहायला मिळाला. खारेगाव परिसराच्या महाविजयाचा शंखनाद करूया ही केवळ उमेदवारी नाही, तर खारेगाव पारसिकच्या विकासाचा पुढचा टप्पा आहे. या ऐतिहासिक सणाचे साक्षीदार होण्याकरिता आणि उत्साह वाढवण्यासाठी प्रभाग क्रमांक 9 चे स्थानिक नागरिक, शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, रवींद्र पाटील, राकेश पाटील, रचना पाटील, जय पाटील तसेच इतर मान्यवर, प्रभाग क्रमांक 9 चे स्थानिक नागरिक, शिवसैनिक, महिला, युवा सैनिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. यावेळी समाजसेविका रचना राकेश पाटील, नगरसेवक उमेश पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
आजच पक्षाने एबी फॉर्म सगळ्यांना दिलेला आहे. कळवा प्रभास अंतर्गत आपल्याला कल्पना आहे की 2017 नंतर आता आपण निवडणूक होत आहे. प्रत्यक्ष मनात एक विचार होता की निवडणूक कधी होणार आहे आणि ही सगळी मंडळी आहेत, हे संपूर्ण माझे शिवसैनिक आहेत. आनंद एकच आहे की हिंदुत्व बाळासाहेबांच्या तो काम करत असताना याबरोबर महाराष्ट्र मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, मान्य खासदार साहेब श्रीकांत शिंदे असतील, माननीय या भागात ज्येष्ठ दशरथ पाटील आणि माझ्या असंख्य कार्यकर्त्यांच्या सहकार्याने मी या मतदारसंघ उभा आहे. एकच विचार केला, ध्यास केलेला आहे. याच्या पुढे जीवनामध्ये काम करत असताना नगरसेवकची व्याख्या नल, गटार, रस्ता ते न होता पुढचं विजन का असलं पाहिजे, या भागात काय पाहिजे, ह्या गरजा ओळखून मी तिकडे उभा राहिलेला आहे. आणि जे उभा राहिलेलं आहे यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने उभा राहिलेलं आम्ही आज फॉर्म भरत आहे. एक आनंद वेगळा आहे, त्याच्यामुळे मी जास्त का बोलत नाही. आपण या सगळ्या सगळ्या उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
आज आपण पाहत असाल, इथे आपल्या जय भारत स्पोर्ट्स क्लबच्या मैदानामध्ये कळवा खारेगाव पारसिक परिसरातील सर्व आपले बंधू भगिनी सर्व मोठ्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित आहेत. हे मोठं यश आहे शिवसेनेचं, हे मोठं यश आहे आमच्या या शिवसेनेतील नगरसेवकांचं. आणि मी एवढंच सांगेन की या प्रभागातील विकास जेवढा जास्तीत जास्त यांच्या मार्फत केला जाईल तर अशी सगळ्यांची आशा आहे आणि ते आता त्यांनी पूर्ण करावं असं मी म्हणेन. ज्या तब्बल 8 वर्षानंतरच्या या निवडणुकीचा खूप विलंबानंतर हा जो निकाल लागलेला आहे, निकालाचं आम्ही खरंच खूप स्वागत करत आहोत. नाही नाही, नाराज बिलकुल नाही. मी एवढंच सांगेन की हे जे जनसमुदाय आहे, याच्यात सगळेजण मला भेटायला येतात आणि जेवढे माणसं आहेत किंवा या महिला भगिनी आहेत, या एवढं माझ्यावर प्रेम करतात, या प्रेमातच मी जिंकलेली असं मी समजते.